कोकणाशीच घट्ट नाळ जोडली असणारी एक कलाकार माझ्यासोबत आहे, ती आहे स्वानंदी. आपण तिला सोशल मीडियावरून बघतो आणि तुझे व्हिडिओज मी इतके एन्जॉय करते आणि मी पण कोकणातलीच आहे, गुहागरची. सो मला नेहमी असं फील होतं की मी तिकडे आहे तुझे व्हिडिओज बघून. सो तुझं कौतुक की तू ती नाळ जोडली गेलेली आहे, ती जपली आहेस आणि तू त्या आधारित व्हिडिओज बनवतेस. पण आज Dashavatar च्या ट्रेलर लॉन्चला आपण आलो आहे, कसं वाटतंय? कोकणी असल्याचा एक अभिमान वाटतो?
अगदीच वाटतो आहे, कारण मला असं वाटतं की एक आपल्या मातीतलं काहीतरी घडतं आहे आणि Marathi cinema आपण खूप ऐकतो की आता वेगळं काहीतरी येतंय, नवीन काहीतरी बदल होतो आहे. तर मला असं वाटतं की Dashavatar ही फिल्म त्यापैकी एक आहे की एका वेगळ्या वळणावरती ती घेऊन जाणार आहे. आणि मला स्वतःला म्हणजे मी कोकणातली असल्यामुळे मला असं वाटतं की येस, आमच्या इकडचं काहीतरी येतं आहे आणि असं इतकं भव्य दिव्य आहे. मी आता ट्रेलर बघितल्यावर असं झालं, त्यामुळं खूप उत्सुक आहे मी की कधी एकदा मोठ्या पडद्यावरती बघायला मिळतंय.
आणि माझं असं होतं की जे कोकणातले नाही आहेत, माझे शेजारी बसले होते, हे बाई, हे असं असतं आमच्या गावी, हे सेम असं असतं.
माहिती आहे, आधीपासून माहिती आहे. कारण असं आहे की लहानपणापासून आमच्याकडे शिमग्यातनं हे मांडावरती म्हणजे खेळ होता जेव्हा पालखी वगैरे असते तेव्हा, त्यामुळे Dashavatar हां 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 आणि प्रत्येक वेळेला वेगळी गोष्ट घेऊन इतक्या सुंदर पद्धतीनं ते रंगवतात. आणि विशेष याचं वाटतं की ते पुरुष पात्र असतात, ती म्हणजे जे पात्र स्त्री पात्र करणारे सुद्धा पुरुष असतात आणि ते सगळं बघणं आणि इतक्या ताकदीनं त्यांची गाणी आणि हे सगळंच असतं. तर मला असं वाटतं की जे लहानपणापासून मी बघत आली आहे ते संपूर्ण म्हणजे जगाला म्हणता येईल मला खरं तर हा पूर्ण सगळीकडे भारतभर पोहोचावा चित्रपट असं मला वाटतं, जेणेकरून आपल्या इकडचं काहीतरी कल्चर आहे जे आजकाल आपण साऊथच्या फिल्ममधून बऱ्यापैकी बघतो की अरे तिकडचं कल्चर ते कॅरी करतात फिल्ममधून. तर मला असं वाटतं की ही फिल्म काहीतरी ते सांगू पाहतीये, त्यामुळे खरंच अभिमान वाटतो की मी या चित्रपटाला एक छोटासा भाग आहे.
तू गायिका आहेस आणि तुझ्या आम्ही व्हिडिओज बघतो, तू तुझ्या वासरांना, गायींना ऐकवत असतेस, पण आज आम्हाला ह्या चित्रपटाच्या निमित्ताने तुझा आवाज ऐकायला मिळणार आहे. पण ते जरा सरप्राईज आहे ना थोडं दिवसांनी.
सरप्राईज ठेवूया, गाणं लवकरच येईल आणि आल्यानंतर तुम्ही असं भरभरून शेअर करा, इंस्टाग्राम, फेसबुक सगळीकडे स्टोरीज, रील बनवा आणि आमच्यापर्यंत पोहोचवा, माझ्यापर्यंत पोहोचवा की तुम्हाला गाणं कसं वाटतंय ते. पण मी आता गाण्याबद्दल फार काही बोलत नाही, तुम्हाला जेव्हा आउट होणार असेल तेव्हा मी नक्की आधी सांगेन, तुम्ही प्रिपेअर राहा.
पण स्वानंदी, एक प्रश्न विचारेन की कोकणात आपण राहतो आणि प्रत्येकाला कोकणात जायला आवडतं. जसं मगाशी कोणतरी स्टेजवर म्हणालं की परदेशी न जाता आपण कोकणात जातो आणि मी ते दरवर्षी करते, पण तू कोकणात राहतेस, आम्ही चाकरमणी म्हणून गावी येतो. पण एक कुठेतरी असतं ना की शहराची ओढ असते काही काहींना, पण ती तुला ओढ कधी लागली नाही का? आणि हे व्हिडिओज बनवायचं सुरुवात कुठे?
अच्छा, ओढ मला असं वाटतं की माझ्या शिक्षणासाठी मी भले पुण्यात आले होते तरीसुद्धा दोन्ही गोष्टी पाहिल्या होत्या, शहरही पाहिलं आहे आणि गावही पाहिलं आहे. मला वाटतं की ती आवड आतमधनं असली पाहिजे, तर आपण ते म्हणजे असं खोटं ॲक्ट करून नाही दाखवता येणार. ते आतमधून आवड असल्यामुळं ते येतं आहे बाहेर. आणि ह्या सगळ्याला सुरुवात जे मी काही व्लॉग्स वगैरे करते, साधारण लॉकडाऊनमध्ये मी पूर्ण दोन्ही वर्ष मी घरातच होते कोकणात. त्यामुळं असं व्हायचं की एक चित्रकार आहे, गायिका आहे, त्यामुळं असं व्हायचं की इतकं काय काय छान घडत आहे आजूबाजूला, तर आपण ते कुठल्या माध्यमातून पोचवू शकतो असं व्हायचं. आणि मग हळूहळू तेव्हाची जवळपास ज्या बायका लोकगीतं गायच्या ते मी शिकले आणि मग लॉकडाऊनच्या नंतर हळूहळू या सगळ्याला सुरुवात झाली.
तू हळूहळू सगळ्या फॅमिली मेंबर्सने इन करत गेलीस.
<laughs> आणि माझी वासरं पण आहेत, सगळेजण आहेत.
बाबा वगैरे सगळेच तुझ्या मदत
आई बाबा सुद्धा आता म्हणजे तेच आहे की त्यांनाच मी सांगते, अरे काहीतरी इकडे ट्रायपॉड किंवा फोन लावून ठेवते, तुम्ही असं असं शूट करा, ही फ्रेम आहे, असं सगळं. आता त्यांनाही माहिती झालंय, त्यामुळं मजा येते मला करायला.
पण सगळ्यांमध्ये एक कोकणातली मुलगी असण्याचा एक जेव्हा आपलं अरे ही कोकणातली ना, असं ऐकल्यावर एक वेगळाच अभिमान वाटतो.
खरंच खरंच वेगळं. आणि मला असं वाटतं की खूप जणांकडनं मी ऐकायला मिळतं की अरे ह्या वयामध्ये सुद्धा तू गावी राहून हे सगळं करतेस, शेणामातीत हात घालतेस. तर मला असं वाटतं की हे आपल्या हां, हे आपण म्हणजे तुम्ही भले शहरात राहा, पण तुम्ही स्वतःच्या पायाला मातीचा स्पर्श होऊ द्या. एक दिवस का होईना, म्हणजे वर्षभरात तुम्ही एक दिवस का होईना आपल्या गावी कुठेतरी जाऊन हा एक्सपिरियन्स करावा आणि तुमच्या आतमध्ये ते जिवंत ठेवावं. त्यातच खरा आनंद आहे असं मला वाटतं.
आणि कोकणात जन्म घ्यायला हे भाग्य लागतं, <laughs> हे खरं आहे आणि आम्ही भाग्यवान आहोत. So thank you so much Swanandi, खूप छान वाटलं तुझ्याशी बोलून आणि असेच छान व्हिडिओज करत राहा आणि छान छान गाणी आता येणारच आहे लवकर भेटीला, त्यासाठी all the best.
Thank you, thank you so much.